नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जबरदस्त मराठी भाषण. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, समाजाचा पुनर्निर्माण. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आपले विचार, कार्य व प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे अण्णाभाऊ साठे होय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई असे होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते त्यांच्या वडिलांबरोबर मुंबईत आले. तेथे त्यांनी मिळेल ते काम केले. जीवन जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाहीत. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, असे त्यांचे विचार होते. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी मिळवली आणि म्हणून त्यांचा लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाला. ते म्हणत की, मी जे जीवन जगतो, बघतो आणि अनुभवतो तेच मी लिहितो. त्यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या त्यांच्या अविस्मरणीय लावण्या आहेत. रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा गाणारे ते पहिले लोकशाहीर होते. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कामगिरीचा पुरस्कार मिळाला.
अशा या थोर लोकशाहीर भारताच्या साहित्यातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. अशा या महान क्रांतिकार्याला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.